एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते ती बघूयात. चारित्र्याच्या संशयावरून पत्नी झोपेत असतानाच पतीनं तिचा खून केल्याची घटना घडली आहे. आईला संपवत असताना दोन चिमुकली लेकरं मात्र घाबरली. नवी मुंबईमधल्या कोपरखैरणे सेक्टर एकोणीस मधली ही सगळी घटना आहे. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीचा खून केला. पत्नी झोपेत होती आणि त्याच वेळेला पतीनं तिचा खून केला आणि हे सगळं होत असताना दोन चिमुकली लेकरं त्यांच्या समोर होती, जी हा सगळा प्रकार बघून खरं तर घाबरली. नवी मुंबईमधल्या कोपरखैरणेमधल्या सेक्टर एकोणीस मधला हा सगळा प्रकार आहे. पत्नीचा खून केल्यानंतर पतीनं स्वतःवर सुद्धा वार केले, त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेल्या त्यांच्याकडून. शिल्पा, नेमका काय प्रकार घडला होता हे सविस्तर सांगा आणि आता पोलिसांनी या सगळ्या घटनेची कशी दखल घेतली आहे?
रिद्धी, कोपरखैरणे सेक्टर एकोणीस मध्ये पतीने पत्नीची हत्या करून स्वतःवर वार केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. पतीने पत्नीवर चारित्र्याचा संशय घेतला होता. अनेक वेळा हा संशय घेतल्यामुळे त्यांच्यामध्ये अनेक वेळा वाद घडत होते. मात्र आताचा जो वाद होता तो इतका विकोपाला गेला की पतीने पत्नीवर दहा ते पंधरा वेळा चाकूने वार केलेला आहे. त्याचबरोबर पत्नीचे डोकं देखील भिंतीवर आपटलं होतं आणि स्वतःच्या मुलासमोर ही घटना घडलेली आहे. पत्नीची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. त्यामुळे कोपरखैरणे परिसरामध्ये सध्या हळहळ व्यक्त केली जात आहे. खारघरमधली दुहेरी हत्याकांडाची घटना ताजी असतानाच कोपरखैरणेमध्ये पतीनेच आपल्या मुलासमोर पत्नीची निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सध्या जो पत्नी पत्नी मृत झालेली आहे, मात्र जो पती आहे आरोपी त्याला सध्या जे जे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या सदर गुन्ह्याचा तपास कोपरखैरणे पोलीस करत आहेत.
धन्यवाद शिल्पा या सगळ्या तपशिलांसाठी.